आज आपल्या भागामध्ये सतत मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे शामरावनगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गटरीचं पाणी लोकांच्या घरात शिरत आहे. तरी याला जबाबदार कोण असं आमचा एक सवाल आहे. तरी गेले दहा वर्ष झालं प्रलंबित समस्या आहेत, त्या समस्याचा निवारण झालेलं नाही आहे, त्यामुळं लोकांच्या घरात पाणी शिरत आहे. तरी माझी प्रशासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर उपाययोजना करून लवकरात लवकर नागरिकांचे प्रश्न सोडवावेत, नाहीतरी आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. नुकताच पडत असलेल्या पावसामुळे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी रस्त्याचा प्रश्न बऱ्यापैकी स- या शामरावनगर भागामधील प्रभाग क्रमांक अठरामधील असतील या सर्वाचा प्रश्न सोडवलेला आहे. राहिला आहे तो प्रश्न गटरीचा, पाणी निचऱ्याचा, तो लवकरात लवकर निकाली काढून आम्हाला अ, एक एक प्रकारची आम्हाला मदत व्हावी नागरिकांच्या वतीने मी तुम्हा प्रशासनाला सांग सांगतो. धन्यवाद.